नमस्कार, मी सौ राधिका भांडारकर, पुणे. मनस्पर्शी साहित्य समूह आयोजित समूह निर्देशक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत मी माझी काव्यरचना आपणापुढे सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मागे वळून पाहताना. वाटते पुन्हा यावा दिन, बालपणाला अनुभवीन, नक्षत्राचे नभ पाहीन, मुठीत मी चंद्रा धरीन. जगणे होते सुंदर ते ओंजळीतले गंधित क्षण, हुंगताना परत श्वासी शहारतो तनुचा कणकण. खड्डे सगळे पथातले ओलांडले स्वये हसुनी, काट्यांनी टोचले जरी दुःख घेतले पांघरुनी. हात होता तुझा हाती, साथ होती भरवशाची, क्रमल्या वाटा शांत मनी, आभारी मी देवाची. वंशाच्या वाती दुहिता अंगण माझे बागडले, परफुटता झेप घेतली सुखात त्यांच्या विसावले. बघताना मागे वळुनी ऐकले पुन्हा ते सुस्वर, रमून जाते मन माझे मावळतीचा जरी प्रहर. धन्यवाद. श्रोते हो, आपणाला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य समूह यूट्यूब चॅनलला आपण जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.